वळूयात पुढच्या बातमीकडे. स्वच्छतागृहामध्ये गळफास घेत आत्महत्या करण्याचा विद्यार्थिनीनं प्रयत्न केला. डहाणूच्या रानशेत येथील आश्रमशाळेतील ही घटना आहे. दहावी शिकणाऱ्या विद्यार्थिनीनं आत्महत्येचा प्रयत्न केलेला आहे. बेशुद्ध अवस्थेमध्ये असलेल्या विद्यार्थिनीची प्रकृतीही चिंताजनक असल्याची माहिती आहे. आश्रमशाळेमध्ये शिकणाऱ्या विद्यार्थिनीनं डहाणूच्या रानशेत येथील आश्रमशाळेमध्ये विद्यार्थिनीनं आत्महत्येचा प्रयत्न केलेला आहे. स्वच्छतागृहामध्ये गळफास घेऊन आत्महत्या करण्याचा प्रयत्न केला. सहकारी विद्यार्थ्यांच्या प्रसंग अवधानामुळे तिचा जीव वाचवलेला आहे. दरम्यान कासा उपजिल्हा रुग्णालयामध्ये प्राथमिक उपचारानंतर विद्यार्थिनीला पुढील उपचारासाठी सिलवासा येथे हलवण्यात आल्याची माहिती आहे. दहावी शिकणाऱ्या विद्यार्थिनीनं आत्महत्येचा प्रयत्न केलेला आहे. स्वच्छतागृहामध्ये गळफास घेत आत्महत्या करण्याचा ह्या विद्यार्थिनीनं प्रयत्न केलेला आहे. मात्र काही विद्यार्थ्यांच्या प्रसंग अवधानामुळे या विद्यार्थिनीचा जीव वाचवण्यामध्ये ह्या विद्यार्थ्यांना यश आलेलं आहे. डहाणूमध्ये हा प्रकार घडलेला आहे. मुलगी दहावी शिकत होती आणि दहावी शिकणाऱ्या विद्यार्थिनीनं स्वच्छतागृहामध्ये जाऊन आत्महत्या करण्याचा प्रयत्न केलेला आहे. डहाणूच्या रानशेत येथील आश्रमशाळेतील ही घटना आहे. स्वच्छतागृहामध्ये आत्महत्या करण्याचा विद्यार्थिनीचा प्रयत्न हा फसलेला आहे. ही मुलगी दहावी शिकतेय. दरम्यान उपचारासाठी रुग्णालयामध्ये हलवण्यात आलेला आहे.